माझं नाव वैभव गायकवाड. यावर्षी इंडियन पोलीस सर्व्हिसमध्ये माझं सिलेक्शन झालं आहे. मी अहमदनगरमधील एक छोट्याशा खेडेगावातला मु विद्यार्थी. चौथीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद आणि त्यानंतर दहावीपर्यंतचं शिक्षणही गावातच झालं मराठी मीडियममधनं. दहावीला छान टक्के पडले होते, त्र्याऐंशी टक्के त्यावेळेसचे. आणि बारावीला शहरात सायन्स बॅकग्राऊंडनी शि शिकत होतो. अभ्यास काय केला नाही, त्यामुळं त्र्याऐंशीचे त्रेपन्न टक्के झाले बारावीला. आणि अभ्यासापासून थोडा दुरावाच झाला होता की अभ्यास होणार नाही असंच वाटत होतं यापुढे. कसेबसे करून इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. नवीनच कॉलेज होतं, पहिलीच बॅच होती, त्यामुळं अटेंडन्सही कंपल्सरी नव्हती. म्हणजे मी खूप डिसिप्लिन अजिबात नाही माझ्या लाईफमध्ये. आणि कॉलेजला अटेंडन्स कंपल्सरी नसल्यामुळे मी लेक्चर करत नसायचो. शेवटच्या वर्षी फक्त एकच लेक्चर अटेंड केलं होतं आणि तेही चुकून क्लासमध्ये असताना टीचरचं येणं झालं होतं, त्यामुळे बाहेर जाता येत नव्हतं. तर असं काही इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. कंप्लीट करतानाही पुस्तक एक, मित्र दोघं, आम्ही एका पुस्तकातून दोघे अभ्यास करायचो, मी दिवसा आणि तो रात्री. अशी इंजिनिअरिंग पास आउट झालो होतो. त्यामुळे यू पी एस सीचं स्वप्न बघणं हे माझ्यासाठी खूप दूरची गोष्ट होती, कारण यू पी एस सीमध्ये आपल्या सर्वांना माहीतच आहे की अभ्यास खूप करावा लागतो. त्यामुळं इंजिनिअरिंग झाल्यावर जॉब जॉईन केला, एक दीड वर्ष जॉबही केला, पण अचानक घरच्यांचा, वडिलांचा आग्रह म्हणा, मित्रांचा आग्रह म्हणा, त्यानंतर डोक्यात हे खूळ भरावलं गेलं की तू यू पी एस सी करू शकतो, यू पी एस सी करू शकतो. माझं एवढं स्ट्रॉंग त्यासाठी प्रिपरेशन नव्हतं की ठीक आहे यू पी एस सी करू शकतो, पण मी एक विचार केला की आयुष्यातले दोन वर्ष यू पी एस सी प्रिपरेशनसाठी देईल, यू पी एस सी झालो तरी चालेल, नाही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण ॲटलिस्ट ते दोन वर्षामध्ये माझी लाईफ चेंज होईल ह्या उद्देशाने मी यू पी एस सीचं प्रिपरेशन करायला स्टार्ट केलं. आणि मग जर्नी सुरू झाली, दिल्लीला प्रिपरेशन चालू केलं. पहिल्या वर्षी काही समजत नव्हतं, मराठी बॅकग्राऊंड असल्यामुळे इंग्लिश क्लास वगैरे, साधं लॅटिट्यूड लॉंगिट्यूड ह्या गोष्टीही कळत नव्हत्या. तर यापासून माझं स्ट्रगल चालू झालं होतं. हिंदू न्यूजपेपर सर्वांना माहीतच आहे, वाचावा लागतो. आणि हिंदू न्यूजपेपरमध्ये इतक्या अडचणी यायच्या की एक एक आर्टिकल वाचल्यानंतर मला पन्नास पन्नास वर्ड डिक्शनरीमधून पाहावं लागायचे. तर त्यावर मात करण्यासाठी मी एक छोटीशी डायरी बनवली होती, त्यावर ते वर्ड्स लिहून घ्यायचो. एक दोन महिन्यानंतर असं झालं की तेच तेच वर्ड्स रिपीट होत गेले आणि माझा तो रट्टा मारला गेला की वर्डचा मिनिंग कळायला लागला. तर अशा काही गोष्टी स्ट्रगल चालू होतं. पहिल्या वर्षी प्रिलिम्स फेल झालो, दुसऱ्या वर्षी प्रिलिम्स पास झालो, मेन्स फेल झालो, तिसऱ्या वर्षी प्रिलिम्स पास झालो, मेन्स पास झालो, इंटरव्ह्यू दिला आणि फायनल लिस्टमध्ये नव्हतो. तर हा चौथा अटेम्प्ट होता माझं. ह्या वर्षी प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू आणि फायनल लिस्टमध्ये आलो. तर एक तर एक प्रोग्रेसिव्ह ग्राफ होता. दरवर्षी चुका करत होतो, त्या स्वतःच क्लिअर करण्याचा प्रयत्न करत होतो आणि दरवर्षी एक एक टप्पा पुढं पार करत होतो. तर ह्या वर्षी असं सिलेक्शन झालं. तर माझा महत्त्वाचा संदेश तुम्हाला हाच आहे की आपण कोणत्या बॅकग्राऊंडमधून आलो आहे किंवा आपलं एज्युकेशन कोणत्या बॅकग्राऊंडमध्ये झालं आहे, हा कधीच तुम्हाला या यू पी एस सीच्या प्रिपरेशनमध्ये मॅटर करत नाही किंवा तुम्हाला अडथळा नसतो. तर तुम्ही फक्त तुमचं एक स्ट्रॉंग डेडिकेशन पाहिजे की मी ही गोष्ट मला ही गोष्ट करायची आणि मी ही ती करणारच. इतकं स्ट्रॉंग डेडिकेशन असेल ना, तर कोणतीही अशक्य गोष्ट शक्य होते. म्हणून तुम्ही एक तर पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा विचार करा की तुम्हाला यू पी एस सी करायची का, आणि तुमचं एकदा ध्येय डिसाईड झालं तर त्यासाठी खूप मेहनत घ्या, खूप प्रयत्न करा. आणि मी नेहमी सांगतो की तीन गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात, बाकी लोकांनी तर खूप स्ट्रॅटजी प्रिपरेशनविषयी खूप सांगितलेलं आहे, त्या गोष्टी तुम्ही अप्लाय करा, नक्कीच तुम्हाला यश भेटेल. आणि मला ज्या तीन गोष्टी इम्पॉर्टंट वाटतात की स्वतःवर विश्वास खूप पाहिजे, आत्मविश्वास खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आत्मविश्वास इतका पाहिजे की तुम्ही खोट्या गोष्टी जरी बोलल्या तरी त्या आत्मविश्वासाने बोलायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळा अशी माझ्या बाब बाबतीतही खूप वेळा झालं, एखादा मित्र वगैरे वाचून काहीतरी यायचा आणि मला प्रश्न विचारायचा, मला त्याचं उत्तर येतही नसेल तरी पण मी कॉन्फिडंटली सांगायचो की हे उत्तर आहे, ते चुकीचं असायचं आणि समोरचा व्यक्ती गोंधळून जायचं की इतका आत्मविश्वासाने हा कसा सांगतो. परत ते बघून यायचं आणि मला सांगायचं नाही ते तुझं चुकीचं आहे, माझं हे बरोबर आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की आत्मविश्वास खूप महत्त्वाचा असतं, कारण आत्मविश्वास आपली नौका पार करतो. दुसरी गोष्ट, अभ्यासात सातत्य ठेवा, जास्त गॅप घेऊ नका. कुठे तुम्हाला प्रॉब्लेम झाला तरी एक दोन घंटे डेली अभ्यास चालू ठेवा. आणि तिसरी गोष्ट आहे की आत्मविश्वास, सातत्य आणि संयम. संयम खूप महत्त्वाचा आहे, कारण फेल्युअर येत राहणार आहे, यश अपयश येतील, प्रिलिम्स कधी फेल, मेन्स कधी फेल, तर तुमचा संयम ठेवा, तो खूप महत्त्वाचा आहे. आणि जाता जाता एवढंच सांगेल, आयुष्यात खूप संघर्ष करा, जितका जास्त संघर्ष करताल तितकं मोठं यश मिळेल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.